बापाने अजून विचारलं नाही मला आणि तू कोणाला विचारणारी?
हा, बाप होता लय गुणाचा, पण पोरग बघा.
ए, अशी काय बोलते का?
हा, मग तुम्हाला त्यांना विचारा, सकाळी नेलेले पैसे काय केले? 10,000 रुपये कुठे आहेत म्हणा, विचारा ना तुम्ही विचारा.
अगं आपण विचारा विचारते, पण तू काय मुडी कारभारी, पैसा कुठे गेला आणि कुठं राहिला विचारायला लगेच.
अहो, मला कारभारीन व्हायचं बी नाही आणि मी कारभारीन नाही बी. त्यांना पैसे आहे ना कुठं नेऊन उधळल्यात ती तुम्ही विचारा तुमच्या तोंडाने.
काय केलं रे बाबा?
माझे पैसे मी काही करीन. तू कोणाला विचारणारी मला?
काय करेन? ही कोण म्हणजे लग्नाची बायको आहे.
लागत होतं जोडीदाराला म्हणून नेऊन दिल्यात.
जोडीदाराला नाही, जोडीदार नीला लागत होता असं म्हणा.
अगं बाय, नीट बोल की.
नीट बोल की म्हणजे खरं आहे तीच बोलत आहे. आतापर्यंत ह्यांना आहे ना त्या बाईचा नाद सुटतोय का नाही सुटतोय ती सांगा मला आता तुम्ही.
तिला सांग बरं का, धरून कान फाडीन मी इथंच तिला आता.
नाहीतर हा, कान पडेल असं कसं?
तू अगं अशी काय बोलत ग तू?
असं काय म्हणजे स्वतःच्या आता म्हणलं असं तुम्हाला तिथं त्या बाईच्या बाईवर उधळून आलेत पैसे. विचार खोटं आहे का नाही विचार त्यांना.
ए, नीट बोल. पैसे उधळायला ती काय नाचणार?